ते सोडून टाका ते त्यांचं.
म्हणजे साडेसात वाजता सुरू झालं, म्हणजे दोन तास तुमच्याकडे मशीनच नव्हती.
हा,
हम्म हम्म हम्म
लोक बरं ऐका ना, लोक सरकार काय बघा, हे वोटिंग करायला लोक घरातून बाहेर पडू राहिलेले बिचारे, एवढं उन्हा तानात लाईनीमध्ये लागून लोक लोकांना आपला जो आवडीचा नेता आहे, जो जो
बरोबर. बरोबर. तुम्हाला कोण आहे, तुम्हाला हा तुमची पसंती आहे. हा,
पसंती आहे आपली, आणि जो बिचारा काम करतो त्या त्याच्या त्याच्या प्रेमापोटी आम्ही एवढ्या लाईनीमध्ये उभं राहतो.
चोवीस तास. हा,
आमचं काय एक पैशाचा लोभ नाहीये की आम्हाला कुणी दिला असेल.
म्हणजे पैसे वाटले नाही तुमचे, तुम्हाला पैसे नाही मिळाले?
नाही नाही, आम्हाला आम्हाला आमचा लोभच नाही ना साहेब. आम्हाला काम पाहिजे आमच्या प्रगा प्रभागामध्ये.
अडचणी तुमच्या जे काय असतील.
अडचणीत हा आम्हाला एका दिवसाचे पैसे नाही पाहिजे.
हा,
आम्ही काय चोर आहे का एका दिवसाचे पैसे घेणारे?
बरोबर.
आम्हाला बरचसं बारा महिने पाच वर्ष त्या माणसाने आमच्यावरती लक्ष द्यावे असे आमच्याकडं आहे प्रतिनिधी आहे.
हम्म हम्म
पण त्यांना वोट करण्यासाठी या लोकांनी मला थांबून ठेवलं. माझा या वर्षी ती बारी आली नाही बटन दाबवायची.
बर. एक तर तुम्हाला नऊ वर्षानंतर महानगरपालिकेला मतदान करायची संधी आली, नऊ वर्षानंतर.
नऊ वर्षानंतर बघा ना साहेब,
हम्म
बघा हे या प्रशासनाला काय बोलावं काय नाही बोलावं तेच कळेना. मला असं वाटतंय की पुन्हा बॅलेट पेपरवर इलेक्शन व्हायला पाहिजे. हे डिजिटल विश्वास नाहीये साहेब, नाही विश्वास.
म्हणजे तुमचा ईव्हीएम मशीनवर विश्वास नाही का?
का नाहीये की हे लोक एकतर फिजिकली बोलतात की आधार कार्ड फिजिकली ठेवा खिशामध्ये, आणि स्वतः मशीनचं बटन दाबवायला बोलतात, तर हे चुकीचं आहे ना.
हा हम्म हम्म बरं,
तुम्हाला काय वाटतं साहेब ह्याच्यावरती?
मग तुम्ही सांगा, ईव्हीएम मशीन महत्वाची म्हणजे चांगली आहे का बॅलेट पेपर? आणि एक प्रभाग चांगला आहे का चारचा प्रभाग?
सर, एकच प्रभाग चांगला आहे, चारचा प्रभाग ते माहीत पडत नाही की चार ठिकाणी घर नाहीये. माझा एकच प्रभागा प्रभागामध्ये घर आहे. मी एक गरीब माणूस आहे.
हम्म
एक छोटंसं माझं कुटुंब एकाच प्रभागामध्ये राहतो. मी चार प्रभागामध्ये राहत नाही.
बर.
आणि हे जे चालू आहे तर मला वाटतं की एक शरमदायक धक्कादायक घटना चालू आहे. मला असं वाटतं की इतिहासामध्ये ह्याची नोंद होणार आहे की असं असं झालं होतं पुण्यामध्ये.
नाही. आता तुम्ही मगाशी म्हणले, मगाशी वहिनी पण सांगत होत्या की आम्ही सात आठ लोक मतदानाला गेलो, वयस्कर म्हणजे तुमच्या आई म्हणजे त्यांच्या सासू वगैरे सगळे होत्या आणि आज
हा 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 तीन ते पण साडेतीन तास लाईनीमध्ये होते. बरं, अजून एक घटना सांगतो की त्या साईडला ॲम्ब्युलन्स नव्हत्या, काय पाणी पाण्याची पण सोय नव्हती.
हां बर.
की निदान बघा बाहेर सगळं काही जे जे नेता लोक गण होते ते लोक पाण्याच्या बाटल्या बिटल्या देत होते.
हां बर.
पण आतमध्ये जवळजवळ साडेतीन तास कोणी पाणीची बाटली दिली नाही, काय नाही.
कारण पोलीस आतमध्ये येऊ देत नाही कोणाला बाकीच्यांना. हम्म.
नाही, पण मग त्यांनी तिकडं बंदोबस्त ठेवावं पाणी पाण्याचा, बाथरूमचा.
हम्म.
एखाद्या बघा, एखाद्या पुरुषाला अचानक बाथरूम आली तो कुठं जाणार? एखाद्या स्त्रीला आली बाथरूम, ती कुठं जाणार?
कुठं जाणार? महिलांचं महिलांचं म्हणजे तुम्ही अत्यंत महत्वाचं बोललाय की महिलां महिलांना किंवा मुलींना, कुठल्याही स्त्रीला, ज्या माता भगिनींना जर हे सगळ्या सुविधा पुरवल्या जात नसतील आणि त्यांनाच परत मानसिक त्रास होत असेल तर हे अत्यंत दुर्दैवी आहे.
शरीर आहे. हा, हे शरीर आहे माणसाचं. मान हा हा हा.
खरं तर हे इलेक्शन कमिशनची चूक आहे, हे सगळ्यात महत्वाची. जे काही अधिकारी बसवलेत त्यांना सगळंच माहिती आहे अशातला भाग नाही. आपण आपण तुम्ही जर तिथं जाऊन धिंगाणा केला तर तुमच्यावर गुन्हा दाखल होतो.
आता साहेब बिलकुल, म्हणून आपण मी काहीच नाही बोलले.
पण त्यांची जर चूक असेल पण त्यांची जर चूक असेल तर त्यांची चूक ते मान्य करत नाहीत, कारण ते मालक आहेत.
नाही करतात, नाही करतात. ऐका सर, अजून एक सांगतो, मला लूज मोशन होत होते.
हो.
मी कसं तरी करून तीन तास तिकडं बसलो. मग मला त्रास होत होता पोटामध्ये, तरी पण मी इले वोट द्यायला गेलो होतो.
बर बर.
पण या लोकांनी
तुम्ही सच्चे भारतीय नागरिक आहात, याचा अर्थ तुम्ही सच्चे भारतीय नागरिक आहात आणि तुमचा अभिमान आहे.
आता काय बोलायला पाहिजे बोला. म्हणजे एक सच्चे भारतीय नागरिकला त्यांनी वोट करूच दिलं नाही.
हा हा पण एका भारतीय नागरिकाला स्वतः ते प्रू तुम्हाला सिद्ध करावं करायचं आहे, पण ते त्यांनी करू दिलं नाही, असा त्याचा अर्थ.
बिलकुल बिलकुल. आणि असं बी नाही की मी वीस पंचवीस वर्षाचा लहान मुलगा असणार आहे. अहो माझं वय बघा, पन्नास वय आहे माझं.
किती वय आहे तुमचं? बर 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 बर.
हा, माझ्या पण वयाला बघून त्यांनी काय हे हे केलं नाही की हा माणूस खरा असणार का खोटा असणार, ह्याच्या यादीमध्ये नाव दिसतं. एखाद्या वेळेस हा माणूस विसरला असेल.
त्रास म्हणजे तुम्हाला काय, तुम्हाला दुसरा काय त्रास आहे का?
साहेब मला दिसत नाही साहेब, मी अपंग डोळ्यांनी.
अच्छा, डोळ्याने म्हणजे तुम्ही ब्लाइंड आहे. हा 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 हा
हा, ब्लाइंड म्हणजे आहे, दिसतं मला, पण एक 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 तरी पण एक अपंग म्हणून
हा ठीक आहे ना, तरी पण तुम्हाला अडचण येते. हा हा हा.
तरी पण माणूस जातो तिकडं.
म्हणजे तुम्ही पाच वाजेपर्यंत, जर सहा सात वाजले असते तर तुम्हाला दिसलंच नसतं काय ते.
दिसलंच नसतं साहेब अंधारामध्ये. काय करायचं बोला ना.
लोकशाही मजबूत ठेवण्याचं काम आपलं आहे, परंतु ही सिस्टीम जर लोकशाही धोक्यात आणून जर चुकीच्या पद्धतीने हे करत असेल, मला असं वाटतं. आणि मी तुमच्याशी हक्काने बोलतोय, तुम्ही मला प्रेमाने फोन केला, हे तुमचं म्हणजे एक कार्यकर्ता म्हणून मी तुमचं स्वागत करतो. परंतु मुद्दा असा आहे की जर ह्या लोकांना जर कळत नसेल तर परत एकदा बॅलेट पेपरसाठी आपल्याला संघर्ष करावा लागेल. आणि दुसरी गोष्ट, निवडणूक प्रक्रिया सुधारली पाहिजे. अधिकारी म्हणून अधिकारी म्हणून तुम्ही आमच्यावर दादागिरी करणार, पण तुमच्या चुका असतील तर मग आम्ही काय करायचं?
सर ऐका ना, मी तुम्हाला सांगतो. हा, नाही नाही सर ऐका ना, सर ऐका ना. व मेन म्हणजे इकडं जरा बघा पाण्याची सोय पाहिजे, कारण की जवळजवळ तीन तास लोक उभं राहतात.
बर
बाथरूमची सोय पाहिजे.
बर.
मग कारण की जे बिचारे जे साठ वयाचे, पासष्ट वयाचे सिनियर सिटीजन, त्यांना त्रास असतो मधुमेहाचा, शुगरचा प्रॉब्लेम असतो, लघवी सारखी सारखी येत असती.
हो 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 हो
त्या बिचाऱ्या लोकांनी काय करावं?
खरंय.
बरोबर आहे का नाही? त्या बिचाऱ्यांनी काय करावं? आता आज आमचं वय पन्नास आहे, उद्या
अहो तुम्ही तुम्ही नुसतं प्रभागाबद्दल बोलत नाही. आज पुण्यामध्ये फिरत असताना कुठंही महिलांचे स्वतंत्र शौचालय नाही आणि जर समजा असले टॉयलेट तर ते अत्यंत घाणेरडे आणि अस्वच्छ आहेत, नुसता वास येतो.
हा हा हा
कदाचित तुम्ही ज्या म- बूथवर मतदान करायला गेला असाल तिथले पण टॉयलेट अत्यंत घाण असतील, कारण शेवटी शाळाच वापरतात ही सगळी लोक.
बिलकुल बिलकुल. आणि ते पण कॉर्पोरेशनची शाळा वापरतात. काही नीटनेटकी सोय नाही आहे साहेब.
हा,
हे सगळं चुकीचं झालेलं आहे. तुम्ही एका एक एक दिवस पूर्वी
तुम्हाला काय वाटतं, हे सरकारचं सरकारचं अपयश आहे की प्रशासनाचं अपयश आहे?
सर, आता ह्याला तुमच्या विचार तुमच्या हिशोबामध्ये तुम्ही बोलू शकतात. मला मला एवढंच बोलायचं सर की हे एक दिवस पूर्वी तिकडं मशीन आणून बसवतात, हे पंधरा दिवस पूर्वी का बघत नाही की इकडं बा एवढे हजारो लाखो लोक येणार आहे वोट करायला, ह्यांना काय सुविधा पाहिजे?
म्हणजे तुमचं असं म्हणणं आहे की जिथं मतदानाचं केंद्र आहे तिथं अगोदरच सगळं तपासलं पाहिजे.
बिलकुल सर, पंधरा दिवस पूर्वी या लोकांनी सगळं काही सिस्टमॅटिक केलं पाहिजे
पण आपल्या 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 सरकारी सिस्टीममध्ये माणसं कमी आहेत आणि लोकसंख्या जास्त, असं शक्य होणार नाही असं माझं मत आहे.
सर. होऊ शकतो सर, ऐका ना सर, एवढा पैसा उकडला जातो, एवढा पैसा वाटप केला जातो, इलेक्शन कमिशन स्वतः बोलतो की एवढा खर्च येतो एक इलेक्शन करायचं, तर हे लोक पंधरा दिवस पूर्वी हा हा आणि पंधरा दिवस पूर्वी हे लोक सी सी टी व्ही कॅमेरे त्या जागेवरती, ॲम्ब्युलन्स त्या जागेवरती, पाण्याची सोय त्या जागेवरती, आणि वाटलं तर पॅरालाइज जे बाथरूम भेटतात ना ते का आणून ठेवत नाही तिथं?
बर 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 आणि ते आपल्यासाठी आहे, म्हणजे आपल्यासाठी. हां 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 हां
हे हे व्हायला पाहिजे साहेब. हे डिजिटल म्हणतात ना, तर डिजिटल व्हायला पाहिजे. ह्यांना मान माणसाची काही किंमत आहे का नाही, तुम्ही मला हे सांगा साहेब.
नाही, माणसाची किंमत असली पाहिजे.
नाही आहे ना साहेब. आज बघितलं सर, सगळा गोंधळ कारोबार चालू आहे साहेब.
सावळा गोंधळ. आज पुण्यामध्ये तुमचा दुसरा फोन आहे, दुसरा तिसरा फोन आहे आणि माझं मला वेटिंगला असतात, कारण आपण लोकांमध्ये राहून काम करतो.
आज आज हां हां
त्यांचं असं म्हणणं आहे की म्हणणं आहे की तुम्ही नेहमी आवाज उठवता तर तुम्ही बोललं पाहिजे.
बिलकुल हां
तुम्ही सुद्धा मला वाटतं त्याच धारणेने नवरा बायकोनी फोन केला. मुद्दा असा आहे
बिलकुल बिलकुल साहेब, बिलकुल साहेब.
मुद्दा असा आहे महानगर हां
साहेब मला मला नाही ना मला मला हे बोलायचं, ऐका ना साहेब, मला हे बोलायचं की पंधरा दिवस पूर्वी इलेक्शन कमिशन जागा व्हायला पाहिजे साहेब.
एक दिवस पूर्वी.
म्हणजे जिल्ह्या जिल्ह्याच्या सरकारी अधिकाऱ्यांनी पंधरा दिवस अगोदर जागा झालं पाहिजे. हा
बरोबर बरोबर. आता हे लोकांना प्रचाराला वेळ देतात हे लोक एक महिन्याचा, बरोबर ना?
हा
बरं, हे लोक बोलतात ना पैसा नाही पैसा नाही, तर जेवढे नेतागण आहे प्रचार उभे उभे राहतात इलेक्शनमध्ये, तर त्यांनी त्यांनी हे हे सगळं पाण्याची सोय, बाथरूमची सोय ह्या लोकांनी केली तर कवा?
हम्म.
कारण की त्यांनाच वोट द्यायला आम्ही जाऊ राहिलेले साहेब. कसं वाटतं तुम्हाला?
बरोबर.
सरकारवर न ओझा टाकता हे जे उभे राहणार कॅन्डिडेट, त्या लोकांनी त्यांच्या सोयीच्या हिशोबामध्ये ते द्यायला पाहिजे की आम्ही हे बाथरूमची सोय करणार, आम्ही ह्यांच्या चहा पाण्याची सोय करणार, जे चोवीस तास आतमध्ये असणार आहे.
ऐका, तुमच्या तुमच्या भागात हे जाऊ द्या, तुमच्या भागात तुमचा नगरसेवक हे सगळं करतो का पण?
सर, आमचा नगरसेवक चांगला आहे. आम्ही ज्या ज्याला आता सांग आता मनामध्ये होतं आमचा की त्यांना द्यायचं, ते माणूस सात वर्ष त्याच्यापूर्वीपासून ॲक्टिव्ह होता तो माणूस आणि त्यांनी लक्ष दिलेले इथं, पण त्या बिचाऱ्याला माझं वोट गेलेलं नाहीये.
पण हा बर.
मला खूप दिलगिरी व्यक्त करतो मी आणि माझे शेवटपर्यंत प्रयत्न केले.
म्हणजे म्हणजे तुम्हाला ज्याला मतदान करायचं होतं तो उमेदवारच तुमचा राहिला नाही. हा
हा हा त्याला वोट माझं गेलं नाही, पण मला असं वाटतं की तो यायला पाहिजे.
अच्छा, कारण तो तुमच्या अडीअडचणीला म्हणजे सुखात दुःखात किंवा मध्ये एवढं कोविड बिविड सगळं दुःख संकट येऊन गेलं, त्याच्यात त्याची मदत अपेक्षित होती, झाली.
हा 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 हो, ती झाली झाली मदत झाली त्या माणसाची साहेब.
आणि तसा माणूस उभा राहिला तर तुम्हाला कधी पण त्याला मतदान करायला आवडेल, कारण माणसं जिवंत ठेवली त्यांनी,
बिलकुल बिलकुल बिलकुल. माझा महत्वाचा पॉइंट हे आहे की सरकारने जेव्हा इलेक्शनचा वेळ असतं एक दिवस पूर्वी का जागा होती.
डिक्लेअर केलं. हा मग
दुसरा माझा पॉइंट हे आहे की पंधरा दिवस पूर्वी का होत नाही हे लोक जागे?
बर.
पंधरा दिवस पूर्वी का ऍक्टिव्हेट होत नाही की आजूबाजूचा परिसर आणि जिथं वोटिंग करणार आहे तिकडचं जे परिसर, बरोबर ना?
हं. हं. हा.
आता हे हे सगळं व्हायला पाहिजे. कॅमेरे नसतात त्यांचे, सीसीटीव्ही कॅमेरे नसतात तेव्हा काय.
आता मला असं वाटतं, आता लगेच तिसरी निवडणूक जिल्हा परिषद सुरू झाली. आता वहिनी बोलत होत्या, त्यांना त्यांना मला म्हणायचंय, अशी जर उद्या गैरसोय ग्रामीण भागात पण लोकांची झाली तर मग लोक मतदान करतील का निघून जातील, काय वाटतं तुम्हाला?
हा हा लोक मतदान नाही करणार साहेब. मतदानचं प्रमाण का कमी कमी होत कमी कमी होत चाललेलं माहिती का?
हम्म.
ह्यामुळेच मला असं वाटतं की ऐंशी टक्के होता मतदानचा जो क टक्के टक्केवारी होती, आज पन्नास टक्क्यावर चाळीस टक्क्यावर येऊन बसलेली आहे.
हम्म.
कारण की लोकांना
म्हणजे बऱ्याच लोकांचं मतदान पण ह्या त्या वेगळ्या वेगळ्या प्रभागात गेलंय. हा.
हा आता मला असं मला असं वाटतं साहेब की ह्या लोकांनी ज्यांना हे टक्केवारी वाढवायचं असेल महाराष्ट्रामध्ये, तर प्रशासनाने लोकांच्या घराघरामध्ये जे नेता लोक आहेत त्यांना बोलावे की तुम्ही रिक्षा पाठवा, त्यांना घरातून रिक्षामधून आणा सोडा उमेदवारांनी.
हम्म. तुम्हाला उमेदवारांनी आणलं असेल ना, उमेदवारांनी आणलं असेल ना पैसे किंवा अशा अमिनिश दिले असतील ना की जा आम्ही घेऊन जातो किंवा घेऊन या.
नाही नाही नाही, कोणी नव्हतं इथं. मला असं वाटतं की या या वेळेस आहे ना कोणी जास्त आमच्या वार्डामध्ये पैसे उकडले नाही, काय नाही, एकदम नॉर्मल गुपचूपमध्ये प्रचार झाला आणि गुपचूपमध्ये हे सगळ्या गोष्टी घडलेल्या.
पण माझा वोट कसं काय गेला सहामध्ये?
हा हा
नाही नाही, मला काय म्हणायचं वहिनी की हे सगळं जे काय झालं, उद्या परत जिल्हा परिषदच्या निवडणुका आहेत, तिथं पण महिला मतदार असणार आहेत, तिथं पण पुरुष मतदार असणार आहेत.
हां. हो. हं. बरोबर.
आणि शहरात जर ही परिस्थिती असेल तर ग्रामीण भागात जर असं चुकीचं काय झालं, मतदान इकडे तिकडे झालं किंवा गैरसोय झाली, तर ते मत महिलांचा किती परिणाम होईल?
हं. नाही नाही एखादी एखादी म्हणजे नाही हो.
लाडक्या बहिणी मग कुठं जाणार?
ते तर आहे. पण एखादी वा म्हणजे सुशिक्षित असेल, शिकलेली असेल तर ती वाचू शकते आणि म्हणजे आपला नगरसेवक त्यांची नावं समजू शकते.
बर, सहन करेल. हा,
पण जी शिकलेली नाही आहे, तिला वाचता येत नाही, तर ती काय समजणार की माझा प्रभाग क्रमांक दोन आहे, मी सहामध्ये गेले, कोणाला वोट दिलं, नाव तर माहीत नाही, काय नाही.
बरोबर. अचानक बदलला, अचानक बदलला.
हो.
हा हा हा.
अचानक तुमचं म्हणजे वोटच बदली झालं ना, ते म्हणजे तुमचा नगरसेवक.
म्हणजे म्हणजे तुमचा प्रभाग बदलला आणि तिथं चांगला माणूस नसेल आणि पक्षाने जर गुन्हेगार दिला तर तुमचं मत गुन्हेगाराला सुद्धा जाऊ शकतं.
हो. हो. गुन्हेगाराला सुद्धा जाऊ शकतं.
बरोबर.
अरे बापरे, हे भयानक आहे हे.
तर हे जे चाललं आहे ते हे सगळं चुकीचं झालं आहे. प्रशासन मला तर वाटतं झोपलेलेच असतील, कारण की त्यांनी दोन नंबरचा प्रभाग माझा सहा नंबरमध्ये गेला कसा काय?
हं. आणि मग तुमचं त्या दोन्ही प्रभागातलं किती किलोमीटर अंतर असेल तिकडे जाऊन मतदान करायचं म्हणून?
माझा हे प्रश्न आहे. त्याच्यात आहे पाच किलो नाही दोन ते तीन किलोमीटर.
दोन नाही नाही दोन दोन
ना नाही माझा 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 हो.
पण तो त्रास तुम्हालाच आहे ना, पण तो त्रास तुम्हालाच आहे. पण तुम्हाला शोधायचं ते कुठं आहे काय वगैरे वगैरे.
तर मग हो. तर म्हणजे हे चुकीचं झालं सगळं.
ओके साहेब ऐका ना, मला असं वाटतं की हे जेवढी न्यूज आहे तुम्ही प्रशासना प्रशासनापर्यंत पोहोचवा.
नाही सर. हो.
तुम्ही एक चांगले युट्यूबर आहे साहेब, आम्ही तुम तुम्हाला बघितलेलं बोलताना.
हम्म. लोकांचा आवाज म्हणून लोकांचा आवाज म्हणून मी संतोष शिंदे ऑफिशियल आपल्या जे हक्काचं युट्यूब चॅनल आहे, जे जनतेच्या प्रश्नावर बोलत असतो, हा मुद्दा नक्कीच मी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात घेऊन जाईल.
हा हा हा
आणि मला विश्वास आहे निवडणूक आयोगाचा जो गलथान कारभार आहे, प्रशासनाचा जो गलथान कारभार आहे, तो महाराष्ट्रासमोर आणण्यासाठी प्रयत्नशील असेल. आणि नक्कीच तुमच्या तुम्ही मला फोन केला त्याबद्दल तुमचं अभिनंदन आणि आभार. याच मुद्द्यावर मी महाराष्ट्रामध्ये आवाज उठवण्याचा प्रयत्न करेल.
चालेल चालेल साहेब. जय महाराष्ट्र, जय जय पुणे साहेब.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
Thank you Saheb.
Okay, धन्यवाद. जय शिवराय.